मराठा आंदोलकांवर तुम्ही जरा कारवाई केली.
ठीक.
अजून एक की याचा भावनिक परिणाम होऊ राहिला मराठा समाजा बांधवावर आणि विशेष म्हणजे तो एकटाच दिसतोय पोलीस बांधव म्हणून की अशा पद्धतीने एक्स्ट्रीम ॲग्रेसिव्हमध्ये लाथा बुक्क्या वगैरे मारतोय आणि सोशल मीडियावर तोच जास्त ट्रेंड होतोय. धन्यवाद.
जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र. बोला.
दिनांक 29 तारखेला मराठा आरक्षण आंदोलनाच्या संदर्भामध्ये मराठा बांधव मुंबईला गेले असताना वाशीला DCP Sameer Shaikh यांनी आंदोलनकर्त्यांवर अतिशयोक्ती करून अमानुषपणे त्यांच्यासोबत तिरस्काराची वागणूक दिलेली आहे. त्यांच्यावर खोट्या आरोपांची व गुन्हेगाराची वागणूक दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे व त्यांचा आम्ही निषेध करतो.
आणि त्यांचा निषेध
त्याच्यामध्ये संविधानिक मार्गाने मराठा आंदोलन चालू आहे, पण त्याचं बदनामी करण्याचा प्रयत्न पण काही जे आहे समाजकंटक त्यांच्याकडून सुद्धा चालू आहे, तर त्या संदर्भात काय आहे?
शांततेच्या मार्गाने मराठाचं आंदोलन चालू आहे. समाजकंटकाच्या संदर्भामध्ये पोलिसांनी कारवाई करावी, परंतु मराठा बांधवाच्या आंदोलन करणाऱ्या बांधवांच्या बाबतीत होईल तितक्या शांततेनं आणि प्रेमाच्या वागणुकीने यांनी त्यांच्यासोबत वागणूक देण्यावी ही आमची प्रथम मागणी. विषय काय व्हायला लागला की याच्यामुळं हा भावनिक मुद्दा पेटला लागलेला आहे. तिथे तुम्ही पोलीस त्यांच्यावर कारवाई करतात आणि अशा विशेष म्हणजे समीर शेख हा एकच माणूस आहे. DCP Sameer Shaikh व्यतिरिक्त कोणते दुसरा पोलीस बांधव तिथं कारवाई करताना दिसले नाही, विरोध करताना दिसले नाही.
काय मागणी?
आमची मागणी हीच आहे की समीर शेखवर पहिले म्हणजे कारवाई करण्यात यावी, त्यांना सूचना देण्यात यावी की अशा पद्धतीनं दरवाजाला लाथा मारणं, गाड्यांना मराठा आंदोलक जरांगे पाटलांच्या गाड्याच्या याच्यात लाथा मारणे. दुसरी मागणी अशी आहे की त्यांना त्यांच्यावर ज्या पद्धतीच्या अतिशयोक्ती करून वागणूक देण्यात आलेली आहे तशा पद्धतीची वागणूक करायची नाही. तिसरी विनंती अशी आहे की गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्य यांनी त्याच्यावर सक्तीची कारवाई करावी व सूचना द्यावी, विशेष करून समीर शेख यांना, DCP Sameer Shaikh यांना. एक मराठा लाख मराठा. एक मराठा, एक मराठा.